भंडाऱ्यात शिवसेनेचा जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात पेढे भरून आनंदोत्सव. शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांच्या आमदारांवर दाखल केलेल्या अपात्रतेच्या सुनवाईवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अंतिम निर्णय दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही खरी शिवसेना असल्याचा शिक्कामोर्तब करीत त्यांच्या 16ही आमदारांना पात्र ठरविले. या निर्णयाचा भंडारा शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. शहरातील गांधी चौकात ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करीत एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा देण्यात आल्या. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
पक्षाने जो निकाल दिलेला आहे, काय तुमची सर्वात पहिली प्रतिक्रिया आहे?
नक्कीच सर्वांच्या मनातला निकाल आज येतो आहे आणि आपल्याला सगळ्यांना अपेक्षा आहे. तसंच सरकार जे चांगल्या पद्धतीनं काम करत आहे याच्याच फलित जे लोकांना अपेक्षित होता का खरं तर ही शिवसेना काही पक्ष गट वगैरे बनवला नाही. शिवसेना ही खरी शिवसेना ही आहे हेच आज सिद्ध होतं आहे. आणि आमचं सुरुवातीपासून म्हणणं होतं की बा जी शिवसेना आहे, आम्ही काही गट वगैरे काही बनवलं नाही आहे, आम्ही शिवसेना आहे आणि आमच्याकडे मेजॉरिटी आहे. त्याच्यामुळे मेजॉरिटीच्या हिशोबानंच जे काही निकष आहेत त्याच्या हिशोबानं निकाल देतील आणि तेच अपेक्षा होत आहे, अपेक्षा पूर्ण होत आहे. म्हणून अपेक्षेप्रमाणे होत आहे. कोणी कितीही टीका टिप्पणी केला त्याला काही अर्थ नाही आहे. आणि जे अध्यक्ष आहेत ना राहुलजी नार्वेकर, हे सिनियर ॲडव्होकेट आहेत आणि हे कायद्याला अनुसरूनच ते जे काही आहे हे निकाल देतील हे आपल्या सगळ्यांना माहितीच होतं आणि तेच होतं आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.